कोरपावली जि.प.शाळेच्या दुरुस्तीसाठी जलील पटेल यांच्यासह ग्रामस्थांचे उपोषण सुरू. यावल तालुका प्रतिनिधी प्रकाश चौधरी. आज कोरपावली जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा येथे शाळेचे खोल्या दुरुस्तीचे काम लवकर सुरू करण्यात यावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि माजी सरपंच तसेच प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस जलील सत्तार पटेल यांच्या नेतृत्वाखाली झोपलेल्या जिल्हा परिषद प्रशासन, पंचायत समिती यावल, शिक्षण विभाग यांना जागे करण्यासाठी आणि तत्काळ काम सुरू करावे व संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी यासाठी आंदोलनाला सुरुवात झाली. यावेळी गावचे प्रथम नागरिक सरपंच विलास अडकमोल, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुनाफ तडवी, उपाध्यक्ष आसिफ पटेल, पोलीस पाटील सलीम तडवी, ग्राम सदस्य आरिफ तडवी, शिवसेना शाखा प्रमुख भरत चौधरी, किसन तायडे, युवराज पाटील, अशफ तडवी, पत्रकार फिरोज तडवी, कोतवाल बबलू महाजन, सलीम तडवी, मोहसिन तडवी, पंडित इंधाटे, शाहबाज कुलकर्णी, राजू जहांगीर तडवी, राजू हमीद तडवी, अमान पटेल सह विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, गावकरी उपस्थित आहे. सदर आंदोलनवेळी जलील पटेल प्रकृती खालावली असून त्यांच्यावर डॉक्टरांनी तपासणी करून उपचार सुरू केले आहे. आणि विशेष म्हणजे चिमुकल्या विद्यार्थ्यांनी जोपर्यंत आमच्या शाळेच्या खोल्या दुरुस्तीचे काम सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही पोषण आहार घेणार नाही असा देखील पवित्रा घेतला आहे, असे जलील पटेल यांनी सांगितले.